नमस्कार. संघ आणि भारतीय जनता पार्टी, त्याचसोबत त्यांच्या ज्या संलग्न सगळ्या संस्था संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती, अशा सगळ्याच, हे सगळे लोक अचानक मुस्लिमांच्या विरोधात मोठ्या प्रमाणामध्ये गरळ ओकायला लागले की आपण समजून जायचं असतं कोणत्या तरी निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत, तोंडावर आलेल्या आहेत. मग त्या राज्यांच्या असतील किंवा देशाची सार्वत्रिक निवडणूक असेल. परंतु यावेळी मात्र उत्तर प्रदेश असेल किंवा राजस्थान असेल, तिथे विधानसभेच्या निवडणुका नाही आहेत, लोकसभेची निवडणूक तर नुकतीच होऊन गेलेली आहे. मग तरीसुद्धा त्या दोन राज्यांमध्ये मुस्लिमांविरोधात मोठ्या प्रमाणामध्ये ज्वर निर्माण करण्याचे धंदे, हे जी मी आधी नावं घेतली त्या सगळ्या संस्था संघटना पक्षांकडून का सुरू झालेले आहेत हा प्रश्न पडलेला आहे. मग विचार केल्यावरती लक्षात आलं की आर एस एस अर्थात संघाचं हे स्थापनेचं शतक महोत्सवी म्हणजे शंभरावं वर्ष आहे आणि या वर्षात आपला देश अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावं अशी त्यांची तीव्र इच्छा आहे. आणि त्यासाठी वातावरण निर्मितीचा एक भाग म्हणून हे सगळे इतिहासकालीन मोगलकालीन मशिदींच्या खाली मंदिरं असल्याचे दावे वगैरे सगळे उपद्व्याप त्यांच्याकडून सुरू झालेले आहेत. स्वायत्त म्हणवल्या जाणाऱ्या आपल्या सगळ्याच केंद्रीय संस्था, त्यात अगदी न्यायपालिकासुद्धा आता त्यांच्या साथीला असल्यामुळे, सोबतीला असल्यामुळे या देशाला हिंदू राष्ट्र घोषित करण्यामध्ये त्यांना आता काही फार अडचण येईल असं वाटत नाही. न्यायपालिकेचं नाव मी यासाठी त्यांच्यासोबत घेतलं कारण त्यांचा सिंहाचा वाटा हे सगळे धर्मांध उपद्व्याप नव्यानं सुरू होण्यामध्ये आहे. आता अडगळीत गेलेले ते लालकृष्ण अडवाणी, बिचाऱ्यांची या देशाचा पंतप्रधान होण्याची फार इच्छा होती, परंतु प्रभू श्रीरामानं काही ती पूर्ण केली नाही, ती इच्छा अतृप्तच राहिली त्यांची. तर असे ते नरेंद्र मोदींच्या देशपातळीवरील उदयाच्या नंतर अडगळीमध्ये गेलेले लालकृष्ण अडवाणी, त्यांनी सर्वप्रथम हे ओळखलं आपल्या देशात की बाकीचे काहीही उद्योग करून या देशात आपली सत्ता येऊ शकत नाही. काँग्रेसला सत्तेतून बाजूला सारून केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन करायची असेल तर केवळ धर्म हा एकच विषय आपल्याला हाती घ्यावा लागेल, त्याशिवाय अन्य पर्याय नाही. आणि त्यानंतर मग त्यांच्या धर्मांधता निर्माण करणाऱ्या रथयात्रा वगैरे ती सगळी नाटकं देशामध्ये सुरू झाली. संघ, भाजप, विहिप वगैरे सगळ्यांनी देशभरात धार्मिक आगडोंब निर्माण करण्याचे सगळे धंदे सुरू केले. केवळ बाबरी mashidच नव्हे तर अन्यही अनेक ठिकाणी धार्मिक स्थानांवरून तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले.
आणि मग ते सगळं दूषित होत चाललेलं सामाजिक वातावरण देशातलं पाहून तेव्हाच्या पी व्ही नरसिंहराव सरकारनं संसदेमध्ये Places of Worship Act nineteen ninety one आणला, मंजूर करून घेतला आणि तो कायदा लागू झाला. काय होतं त्या कायद्यात? तर देश स्वतंत्र होताना म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या देशातील प्राचीन धर्मस्थळांची स्थिती जशी होती, त्यांची मालकी किंवा वहिवाट ज्या धर्मियांकडं त्या दिवशी होती म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी, तीच स्थिती यापुढं सदैव कायम राहील. जे धार्मिक स्थळ किंवा जी धार्मिक वास्तू पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ज्या धर्मियांच्या ताब्यात होती किंवा वहिवाटीमध्ये होती त्याच धर्मियांकडे त्या स्थळा त्या स्थळाचा त्या वास्तूचा ताबा यापुढेही कायम राहील आणि त्याबाबत देशातील कोणत्याही न्यायालयात यापुढे कुणालाही दाद मागता येणार नाही. पहा किती स्पष्ट शब्दांमध्ये कोणतीही शंका कुशंकेला वाव न ठेवता तो कायदा मंजूर झालेला होता. फक्त एकमेव बाबरी mashid राम मंदिराचा वाद मुद्दा त्यातून वगळण्यात आला होता, कारण एकतर ते प्रकरण तो कायदा येण्याच्या आधीपासून न्यायालयामध्ये सुरू होतं आणि या देशातील करोडो लोकांच्या श्रद्धेशी निगडीत असा तो विषय बनलेला असल्यामुळे एकदाचा त्याचा काय तो सोक्षमोक्ष लागावा अशी संसदेची सुद्धा तीव्र इच्छा होती. तर तो धर्मस्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव लागू झाल्यापासून कुणाच्या धर्मस्थळांवरती अन्य कुणा धर्मीयांनी दावा सांगणं वगैरे उपद्व्यापांना बऱ्यापैकी आळा बसलेला होता. परंतु परत त्यात माती खाल्ली एका न्यायाधीशांनीच. कोणी सांगा? आता निवृत्त झालेले आणि ज्यांनी महाराष्ट्रातील ते एकनाथ शिंदे प्रकरण, बेकायदेशीरपणे सत्ता परिवर्तनाचं जे प्रकरण, त्याच्यामध्ये निकाल देणं टाळलं, न्याय करणं टाळलं आणि एक प्रकारे राजकारण्यांच्या खुलेआम भ्रष्ट कृत्यांना, बेकायदेशीर कृत्यांना, घटनाबाह्य कृत्यांना संरक्षण दिलं, त्याच माजी न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी दोन हजार बावीस साली ज्ञानव्यापी मशिदीचा मुद्दा त्यांच्यासमोर आला. त्या मशिदीत शिवलिंग शिवलिंग असण्याचा दावा काही तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी केला आणि त्याची पडताळणी होण्यासाठी त्या मशिदीत सर्वे केला जावा अशी त्यांची याचिका होती. खरं म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार ती याचिका किंवा त्यांची मागणी तात्काळ फेटाळली जायला हवी होती, परंतु चंद्रचूड महोदयांनी त्यांची ती मागणी ग्राह्य धरून त्या ज्ञानवापी मशिदीच्या सर्वेला मान्यता देऊन टाकली. त्यावरून मग पुढे सुरू झालेला सगळा वादंग अजूनही जो सुरू आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहेच. चंद्रचूड यांच्या त्या एका निर्णयाचा आधार घेऊन मग आता हे sambhal असेल, ajmer शरीफ असेल, सगळीकडेच या संघ भाजप प्रणित उठवळ आणि उथळ हिंदुत्ववाद्यांना मंदिरं दिसू लागलीत त्या मशिदींच्या खाली. कुठे विष्णूचं मंदिर, कुठे शंकराचं मंदिर. झोपेतून उठतात, कोर्टात धाव घेतात, सर्वेची मागणी करतात आणि गंमत म्हणजे कोर्टसुद्धा लगेच त्यांची ती मागणी मान्य करून सर्वेच्या ऑर्डर देऊन टाकतात.
म्हणजे हे सगळं किती टोकाचं गमतीशीर चाललं, एक उदाहरण पहा. त्या sambhalच्या त्या जामा मशिदीच्या प्रकरणामध्ये त्या मशिदीपासून जवळपास दीडशे किलोमीटर अंतरावरती राहणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या एका समर्थक व्यक्तीला एका रात्री एक स्वप्न पडलं काही दिवसांपूर्वी. त्या स्वप्नात साक्षात भगवान विष्णू आले त्यांच्या स्वप्नामध्ये आणि त्याला म्हणाले की वत्सा, त्या sambhalच्या मशिदीखाली माझा जीव गुदमरलाय रे, कधी मुक्त करणार तुम्हाला? मग तो भक्त लगेच खडबडून उठला, जागा झाला, आवरलं सगळं आणि कोर्टात पोचला धावत धावत. आपल्याला काय स्वप्न पडलं ते त्याने त्या कोर्टातल्या जजला सांगितलं. आणि गंमत पहा, त्या जजला देखील त्याचं ते स्वप्न पटलं, खरं वाटलं आणि लगेच म्हणजे अगदी पुढच्या पाच मिनिटात त्या जामा मशिदीचा सर्वे करण्याची ऑर्डर त्या जजनं देऊन टाकली. आधार कशाचा घेतला त्यांनी, तर चंद्रचूड यांच्या ज्ञानव्यापी मशिदीबाबतच्या आश आदेशाचा. तिकडे योगी महाशयांची पोलीस टीम अशा गोष्टींसाठी तयारच असते लगेच, अशा सगळ्या कामांसाठी. लगेच सगळा फौजफाटा त्या मशिदीकडे निघाला. साहजिकच ते सगळं पाहून मुस्लिम समुदाय सुद्धा बिथरला, अस्वस्थ झाला. त्यांना वाटलं ही mashid आपली पाडणार लगेचच आता. ते सुद्धा सगळे तिथे जमले, मोठा जमाव जमला. मग दगडफेक आणि त्यानंतर पोलिसांचा गोळीबार, पाच दहा जणांचा जागीच मृत्यू झाला. खरं तर ती sambhalची mashid सुद्धा इतिहासकालीन बारावा किंवा तेराव्या शतकात तिचं बांधकाम झालं असावं असं त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मत आहे. बाबरानं ती बांधलेली नाही, तर त्याच्या एका सेनापतीनं पंधराव्या शतकात तिची दुरुस्ती केली होती. त्याचे दाखले उपलब्ध आहेत आजही. त्याशिवाय ब्रिटिश काळात सुद्धा अठराशे सत्याहत्तरमध्ये हे आतासारखंच एकाला एक स्वप्न पडलं होतं त्यावेळी तिथे, आणि त्याने सुद्धा ती mashid नसून mandir असल्याचा दावा तेव्हाच्या ब्रिटिशकालीन कोर्टामध्ये केला होता या देशातल्या. बरेच दिवस तो खटला चालला, पुरावे वगैरे तपासले गेले. त्या कोर्टाचं जज जज स्वतः तिथे गेले त्या मशिदीच्या ठिकाणी, त्यांच्या स्वतःच्या डोळ्यांनी त्यांनी सगळी परिस्थिती पाहिली. तेव्हाच्या वास्तुक्षेत्रातील तज्ज्ञांशी त्या न्याय न्यायाधीशांनी चर्चा केली आणि मग निकाल दिला की तिथे mandir असण्याची कोणतीही शक्यता अजिबातच नाही, ती मशीदच आहे पूर्वपरंपार. तरीसुद्धा तो याचिकाकर्ता तेव्हाचा पुन्हा अपिलामध्ये गेला वरच्या कोर्टात, परंतु त्या ब्रिटिशकालीन वरच्या कोर्टानं सुद्धा त्याचं अपील फेटाळलं. त्या केसची आणि निकालाची सगळी कागदपत्र आजही उपलब्ध आहेत. तरीसुद्धा आता पुन्हा नव्यानं या भाजपच्या लोकांना, संघाच्या लोकांना स्वप्न पडू लागलीत आणि भगवान विष्णू साक्षात या भाजपच्या लोकांकडे मदत मागू लागलेत मुक्ततेसाठी. तो ajmer शरीफचा दर्गा तर गेली जवळपास आठशे वर्ष देशात आणि देशाबाहेरही सुपरिचित आहे. मुस्लिमांइतकेच हिंदूसुद्धा त्या दर्गेत श्रद्धा भावनेने जात असतात. एकोणीसशे दहा बारा साली म्हणजे आजपासून जवळपास एकशे बारा वर्षांपूर्वी लिहिल्या गेलेल्या एका पुस्तकातील काही फुटकळ संदर्भांचा आधार घेऊन तिथेही आता सर्वेची मागणी करण्यात आलेली आहे आणि कोर्टाने त्याबाबत सगळ्याच पार्ट्यांना नोटीससुद्धा बजावलेली आहे, म्हणजे कारवाई सुरू केली. मी स्वतः तिथे ajmer शरीफच्या दर्ग्यात जाऊन आलो. आपणापैकी खूप जण जाऊन आलेले असतील.
हिंदू मुस्लिम एकतेचं, सामाजिक सलोख्याचं अतिशय उत्तम दर्शन आपल्याला तिथे त्या ajmer शरीफच्या दर्ग्यामध्ये पाहायला, अनुभवायला मिळतं. आता तिथेसुद्धा या संघ भाजपच्या आणि सगळ्या हिंदुत्ववादी लोकांना खोदकाम करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्याच न्यायालयांमध्ये हजारो लाखोच्या संख्येनं अनेक खटले वर्षानुवर्ष संपूर्ण देशात प्रलंबित आहेत. न्याय मिळता मिळता पिढ्याच्या पिढ्या उलटून जातात, अशी सगळी दुर्दशा आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीचे प्रणित लोक कोणीही उठतात, कोर्टात जातात, अमुक एखाद्या मशिदीच्या सर्वेची मागणी करतात आणि त्यांना कुठलीही पुढची तारीख वगैरे न देता न्यायालयसुद्धा लगेच त्यावरती सुनावणी करून सर्वेची ऑर्डरही पास करून टाकतात. काय चाललंय हे? इतकी तत्परता ही सगळी न्यायालयं बाकीच्या खटल्यांबाबत का बरं दाखवत नाही? आणि दुसरा त्याहूनही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सगळ्यातून निष्पन्न नेमकं काय होणार आहे? गगनाला भिडलेली आत्ताची महागाई कमी होणार आहे, बेरोजगारी कमी होणार आहे, नोकऱ्या मिळणार आहेत, महिलांवरील अन्याय, अत्याचार, बलात्कार कमी होणार आहे, देशाची प्रगती जी खुंटली आहे ती वेगानं सुरू होणार आहे. काय होणार आहे या सगळ्या जुन्या इतिहासकालीन मशिदी खोदून, या सगळी मढी उकरून? त्या प्लेसेस ऑफ वर्शिप कायद्यामध्ये स्पष्टपणे म्हटलंय की पाचशे, सातशे, आठशे वर्षांपूर्वी इथे काही मंदिरांवरती आक्रमणं झाली असतील, परंतु त्याचा बदला आता घेता येणार नाही, तेव्हा झालेला अन्याय आता दूर करता येणार नाही, ते चुकीचं ठरेल. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे जसं की या सगळ्या प्रकारांनंतर काही बौद्ध धर्मीय धर्मगुरू, काही राजकीय पुढारी नेत्यांनी म्हटलंय, सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटलंय, या देशातील हजारो हिंदू मंदिरं ही आमच्या प्राचीन बुद्ध विहारांचा विध्वंस करून त्यावरती उभारण्यात आलीत, उद्या आम्ही सुद्धा या मंदिरांच्या खोदकामांची मागणी केली तर? त्यामुळे या सगळ्याच विषयाला काहीही अर्थ नाही. हे एकदा सुरू झालं तर ते मारुतीच्या शेपटीसारखं थांबणं कठीण होईल आणि त्यातून जो धर्मांधतेचा भडका उसळेल सगळीकडे, त्यात हा देश होरपळून जाईल अख्खा. आपल्याला नको आहे ते होरपळणं. आता या देशातील सुजान नागरिकांनी अशा या विध्वंसक प्रवृ-, प्रवृत्तीच्या लोकांपासून दूर राहायला हवंय. खरं म्हणजे काय आपला देश होता तुम्हाला सांगतो, आणि काय करायला घेतलं या संघ भाजप प्रणित लोकांनी सगळं त्याचं. मी कालच हे पुस्तक वाचत होतो, सबा नक्वी यांनी लिहिलेलं सलोख्याचे प्रदेश, आपल्या प्रमोद मुजुमदार यांनी त्याचा मराठीमध्ये अतिशय सुंदर असा अनुवाद केला. ते वाचताना आपण अनेकदा भारावून जातो. आपला हा भारत देश तसाच या पुस्तकामध्ये जसा आहे तसाच राहावा ही भावना प्रकर्षानं आपल्या मनामध्ये हे पुस्तक वाचताना दाटून येते. काही उदाहरणं फक्त सांगतो तुम्हाला अतिशय थोडक्यात. ओरिसामधली पुरीची दरवर्षी निघणारी भगवान जगन्नाथाची रथयात्रा आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे, सुपरिचित आहे ती.
ती भगवान जगन्नाथाची यात्रा त्याच्या मार्गामध्ये एक ठिकाणी आवर्जून थांबवली जाते दरवर्षी आणि तो भगवान जगन्नाथांचा रथ त्या ठिकाणी थांबतो ते एका मुस्लिम संत कवीला, सालबेग त्यांचं नाव, त्यांच्या समाधीला मानवंदना अर्पण करण्यासाठी. ते सालबेग मुस्लिम असूनही भगवान जगन्नाथाचे भक्त होते. त्यांच्या जगन्नाथावरील खूप साऱ्या रचना, काव्य ओरिसामध्ये आजही प्रसिद्ध आहेत. पुरीच्या त्या जगन्नाथ मंदिरात हिंदूंव्यतिरिक्त कुणालाही प्रवेश नाही आज, परंतु त्याची रथयात्रा मात्र एका मुस्लिम संताला मानवंदना अर्पण करण्यासाठी त्याच्या समाधीस्थळी दरवर्षी थांबते, वर्षानुवर्ष. किती भारी आहे. तामिळनाडूमधील श्रीरंगम मंदिर तिरुचिरापल्लीमधलं, आपल्यापैकी अनेक जण तिथे जाऊन आले असतील, परंतु तिथेही असंच जगन्नाथांच्या यात्रेसारखंच एक आश्चर्य आहे, अद्भुत आहे. आपल्या देशातील सगळ्यात मोठा, प्रचंड मोठा परिसर असलेलं ते मंदिर आहे, भगवान विष्णूंचा अवतार अशा रंगनाथ स्वामींचं. या भगवान रंगनाथ स्वामींची अत्यंत सर्वाधिक प्रिय अशी सखी होती थुलुका नच्चियार, एक आदरणीय मुस्लिम स्त्री. वैकुंठ एकादशीचा फार मोठा सोहळा त्या मंदिरात होत असतो आणि त्यात भगवान विष्णूंची मोठी एक मिरवणूक काढून त्यांना ही त्यांची सखी थुलुका नच्चियार यांच्या स्थानी आणलं जातं आणि तिथे पुढचे मग दहा दिवस भगवंतांनी तिची सेवा करायची अशी तिथे परंपरा आहे. आपल्याला आपल्या कान्होपात्रांची कथा माहिती आहे, तशीच कथा या थुलुका नच्चियार यांचीही आहे. भगवान विष्णूंच्या दर्शनापासून तिला अडवलं गेलं, रोखलं गेलं, कारण ती मुस्लिम होती, त्यात महिला होती. मग तिने त्या मंदिराच्या पायरीवरच आपले प्राण सोडले. आता त्या चुकीचं परिमार्जन भगवान स्वतः तिची सेवा करून करतात असा या परंपरेचा अर्थ. किती उदात्त भावना आहे ही, किती छान परंपरा आहे. कर्नाटकात गुलबर्गा जिल्ह्यामध्ये तीन थाणी या ठिकाणी प्रसिद्ध मौनेश्वर देवस्थान आहे. हिंदू लोक त्या मंदिराला संत मौनेश्वर बाबांचं देऊळ म्हणतात, तर मुस्लिम लोक त्याला मोना पय्या का दर्गा म्हणतात. एकाच मंदिरात हिंदू लोक एका भागामध्ये येऊन पूजा अर्चा करतात, तर मुस्लिम लोक शेजारीच उभे राहून त्यांच्या पद्धतीनं नमाज किंवा ते प्रार्थना वगैरे करतात. मध्ये कोणती भिंत वगैरे कोणताही अडसर नाही. हिंदू मुस्लिम लोक अगदी एकमेकांना खेटून उभे राहतात आणि आपापल्या पद्धतीनं आराधना करतात. किती महान आहे हे आणि किती छान. काश्मीरला अमरनाथ यात्रेला हजारोंच्या संख्येनं आपल्या देशभरातून हिंदू भाविक जातात श्रद्धेने. तिथे बर्फातून निर्माण होणाऱ्या त्या शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतात. परंतु ते स्थळ, पवित्र ठिकाण शोधलं कोणी, तर आदम मलिक नावाच्या एका काश्मीरी मुस्लिम गुराख्यानं. आजही त्यांच्याच वंशातील लोक यात्रा काळात त्या अमरनाथ गुहेचं व्यवस्थापन करायला मदत करतात आणि तिथे यात्रेच्या काळात दानपेटीमध्ये जी रक्कम जमा होते त्यातला काही भाग, काही हिस्सा त्या कुटुंबाला दिला जातो. त्याशिवाय अमरनाथ यात्रेचा जो सर्वाधिक महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे ते घोडेवाले, तट्टूवाले, हमाल, गाईड हे सगळे कोणत्या धर्माचे असतात? सगळे मुस्लिम. त्यांच्याशिवाय ती यात्रा संभव तरी आहे का?
ही अशी हिंदू मुस्लिम एकतेची या पुस्तकातील मी केवळ दोन तीन उदाहरणं तुम्हाला सांगितली. खूप सांगत बसलो तर खूप मोठा एपिसोड होईल, परंतु आपल्या देशातील सगळ्याच राज्यांमध्ये अशी धार्मिक सलोख्याची अनेक उदाहरणं असलेली मंदिरं, मशिदी, दर्गे, धार्मिक स्थळं आहेत आणि प्रसिद्ध आहेत. त्या सगळ्यांची माहिती सविस्तरपणे या पुस्तकामध्ये आहे, जरूर वाचा तुम्ही. समकालीन प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे, सलोख्याचे प्रदेश. लेखिका सबा नक्वी, अनुवादक प्रमोद मुजुमदार आणि किंमत आहे दोनशे रुपये. विशेषतः आज देशभर पुन्हा एकदा मशिदींच्या खालची मंदिरं लोकांच्या स्वप्नात येत असताना आणि त्यासाठी खोदाखोद करण्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असताना, त्यातून धार्मिक भडका भडकावण्याचा प्रयत्न होत असताना ही अशी पुस्तकं अग्निशमन दलाचं काम करू शकतील असं मला अगदी प्रामाणिकपणे वाटतं. असो, नेहमीपेक्षा थोडा मोठा झाला हा एपिसोड, परंतु विषयसुद्धा हा खूप मोठाच आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या चालू असलेल्या सगळ्या बाबींबाबत, ते तुमच्या कमेंट्समधून मला अवश्य कळवा. मी वाट पाहीन तुमच्या प्रतिक्रियांची. आणि हो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपली सबस्क्रायबरची संख्या बघा आता कुठपर्यंत पोहोचली, जवळपास दोन लाख पंच्याण्णव हजार. पटापट सबस्क्राईब करा ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी, प्लीज लवकर तीन लाख करा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर. थांबू आता, पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.